नमस्कार मित्रांनो, सकाळी होमगार्डच्या भरतीबद्दल एक व्हिडिओ टाकला आणि त्याच्यानंतर आपण मेसेज करताय की सर या भरतीची फॉर्म कुठं भरायचे, तर लक्षात ठेवा हे फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहेत. आणि पुन्हा आपण विचारताय की सर याला फिजिकल काय असणार, तर फिजिकल लक्षात ठेवा पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर रनिंग आणि गोळाफेक आहे, महिला उमेदवारांसाठी 800 मीटर रनिंग आणि गोळाफेक आहे. त्याच्यानंतर बघा याला शैक्षणिक पात्रता 10वी पास पाहिजे आणि लागणारे डॉक्युमेंट्स 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, 10वीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट, या पद्धतीने डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर वयाची अट आहे मित्रांनो 20 वर्ष ते 50 वर्ष. या क्रायटेरियामध्ये जे उमेदवार आहेत ते या भरतीचा फॉर्म भरू शकता किंवा ही भरती देऊ शकता. त्याच्यानंतर राहिला पगार, की सर पगार किती बोलता, तर पगार लक्षात ठेवा एका दिवसाला 700 रुपये प्रमाणे तुम्हाला वेतन भेटणार आहे. त्याच्यानंतर राहिला प्रश्न की सर ड्युटी, आणि ड्युटीसाठी लक्षात ठेवा ड्युटी तुम्हाला राज्यात कुठेही आपत्ती व्यवस्थापनाचं कार्य करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची तिथं नियुक्ती केली जाऊ शकते किंवा तुमच्या जिल्ह्यात तुमच्या जिल्हा पोलीस बरोबर खांद्याला खांदा लावून तुम्हाला काम करायचं आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.